काय ही गडबड, घाई गडबड झाली ना, व्हिडिओ घेऊक नाही गावली. केवढा आहे रे हा वाळ्यार गावला, एक नंबर आहेर गावला मित्रांनो, भारीच. राख्यान काहीतरी जोरात उडवल्या ना. मस्त साईज आहे रे. केवढी रे वाळे गावली, काढ वर. अशी करून दाखव, हातात ठेवून दाखव. हे बघा केवढी आहे. ही पण साईज भारी आहे. मित्रांनो नमस्कार, आज आपण चाललो आहे मासे धरायला, व्हाळातले मासे. आपले सगळे माणूस पुढे गेले, आता आपण पाठसून जाऊया. मित्रांनो, लोकेशनवर तर पोचलाव, आता बघूया मासे मिळतात काय. अरे काय निवडलं, किती गावले? तर मित्रांनो, आता मंडळी जास्त, आज मासे काय ठेवीत नाही ही मंडळी. तर मंडळी जाऊया आता व्हाळात, बघूया मासे मिळतात काय. आता मी हत रे बरे सावळेत थांब.
साईबाबा येलो, साईबाबा.
दिसतात रे, लपले असतले हिमराचे.
जरा ह्या ना रे.
व्हावता पाणी आहे ना वाज.
थंय तुका गावतलं, थंय मासो मेळटलो.
मित्रांनो, व्हाळातला पाणी अजून पण व्हावता हा, अजून तेवढा आटला नाही हा. हे मासे शोधूक गेले होत.
त्या दोन भांडे आहेत ना, ते लावून घेऊ का?
तर मित्रांनो, सगळं व्हाळ सर्च केल्यानंतर ह्या आमचा कोंडूक फायनल केला आम्ही मासे धरूसाठी.
खाली आणखी वाटवत राहू लागा.
हय हय जागा रे लावू.
बंद करू.
हां, हय बंद करू चला.
ते वाट्या काय करतो टोपी
आपली का साठी काय ते टाकलेली?
हो.
बाकी कोण वापरीत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही बघतास ही मॅन घालूची पद्धत हा आमच्याकडे. आणि ह्यानी नंतर काय असो पाण्यात असो काय विशेष बदल होत नाही, नंतर सगळा नॉर्मल पाणी होता.
अरे असं काय रे? मासवायच्या ताण रे. सगळा गेला तर तळाक गेला.
बाळग्या, थंय राव. मित्रांनो, नुसती व्हिडिओ करून काय उपयोग नाही, थोडे हातपाय पण मारू होय तर मासे मिळतील.
लागणार नाही मेना.
आमचो बाळा काय बिळा बिळा ठेवीत नाही, सगळी बिळा बिळा सगळ्याचो माग म्हणून टाकतो, एक मासो ठेवू नको. बघा, भुयारात ना कोणतरी घोरपडी.
गतकावा, गतकावा, गतकावलास तरच फायदो, नाहीतर नाही.
पाणी एकदम पांढरा पांढरा झाला. गतकाव होया. मासे, मासे.
मासे, मासे.
ह्याला कसली उडी मारतात बघ. आता होत रे त्याला, हा? ते बघ, ते बघ. ते बघ, तकडे गेले, ते बघ. ते बघ, तकडे गेले, ते बघ.
मासे, मासे.
हय येतले सगळे मासे. हय बघ, हय खंय तरी हा. मस्त पीस भेटलो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. थांबा बघूया, हा. हे बघ, कसलो भारी. ते पोरगे पण इले होत. टाक. मित्रांनो, शाळेत ते पोरगे पण इलेत मासे धरू. बेकार नाद ह्यो माशांचो. अरे वा. हे बघ कसले मासे आहेत ते. असो. मोठा रे. राख्याक कसला गावला ता बघूया.
बघ, कसला गावला बघ, चारी बाजून किती काय बघ.
हा, भारी अरे. कसली साईज आहे बापरे माझ्या.
कसलो आपटून मारलंय ना का? किती आहे बघ.
मित्रांनो, आता जाम मजा येतली मासे धरूक. हा.
<laughs> येते येते, थांब. मित्रांनो, किती मासे गावलेत बघा. अरे वाळ ह्या.
इबो, इबो किती? इबो किती?
घेऊन जायचं.
मी चल गं, आपण इकडे जाऊया.
सगळं घातलं? सगळं माहीत नाही ना.
नाही.
बस झालं. माशांका फोन लाव.
गुगलला विचार. नियम धरूक येता का इच्छा आहे.
समग्या. चला, झाला. आता मासे बनवलेले खाऊन येऊ काय, परत बघू. या कोंडीत दीड पुरुष तरी पाणी असत नाही आजचा. हे बघा, आहे जेवण. वातर घातलेलो हा. मित्रांनो, इथे जेवण बनवलंय.
तकडे प्रसन्नात मासे खाल्या लागते.
तो गुडघ्याचं झील सांगता, ते मोठे मोठे घेते गावले, ते बस झाले, तेवढे मी घेते जातोय.
तो मोठो हो, पांढरे कसं? फॅन्ड्री तो मासे नेणार हो.
अरे, काय मेनू सांग.
मेनू काय आहे बघ. हो, मेनू होय.
होय ते होय. आम्ही घेऊ.
आंब्याचा लोणचा.
काढू. हा.
तर परत चालला मासे बघूक. मरान रवलेत का बघूचे होत.
होळी पुढच्या वर्षी गावात रे होय आपल्या.
होय रे होय, होळी बरी हा. पुढच्या वर्षी गा. मित्रांनो, मोठ्या माशांका म्यान ह्या उशिरात लागता जरा. इले इले जोरार इले सगळे.
बैच राहती आता.
हे लपान लपान जा, हळूहळू लपान लपान जा. बघ काय दिसतात काय. जेवण खाऊन ताट होऊन इले होत. बघूया काय हा काय. अजून तरी काय दिसत नाही. केवढी रे वाळे गावली, काढ वर. अशी करून दाखव, हातात ठेवून दाखव. हे बघा केवढी हा. मस्त साईज हा.
आता परत तो दुसरे फेरी म्हणून सांग.
जनावर मोठा गावला रे.
मोठा तुका.
राख्यात घे.
हा. आंब्याच्या थंय कोणतरी आहे, थांबा रे. कोण आवाज काढता रे? काहीतरी बोमाटता. परत काहीतरी गावला राख्याक. अरे वा, वाळा आहे काय? येऊन दे, येऊन दे अशी आख्यात.
ही पण तेवढीच आहे ही बघ.
होय, साधारण तेवढीच आहे रे.
तेवढीच आहे.
खैली ती ब पत्र्यात.
बरं पडली होय.
अरे पत्र्याक चावून बघ रे काय गावता. दिल्यासारखं तीन वाळही गावले मोठे चोकट. हे बघा मित्रांनो, वाळे दाखवते. एक, ही दुसरी आणि ही तिसरी. मित्रांनो, परत इल्ल्याचो हेच फायदा असता. कसले वाळे गावले होत.
राखोच काहीतरी नशीब घेऊन इलो हा. आमकाकडे काय दिसत नाही.
आमचे डोळे गेले.
आमचे डोळे गेले.
दुर्बीण लावून बघू
प्रभू धर.
दुर्बीण लावून.
होय रे, दुर्बीण लावू कोई. खदूळ पाण्याचा दिसा काय होता या. शेंगटी गावली. स्कॅन कर रे. ती बघ, त्याका शेंगट बिंगट गावतत.
चांगले आहेत तिथे.
पाण्यातले डोळे आहेत त्याच्याकडे. ती बघ, परत एक काढले.
धपक्याबरोबरच मेले रे पहिले.
ते मेले वर येते का? असेच मेलो.
आता घात घातलं असतं ते येते वर.
काय ही गडबड, घाई गडबड झाली ना.
तू तर मेलो.
व्हिडिओ घेऊक नाही गावली. केवढा रे हा वायार गावला.
एका बाहेर काढा.
भारीच.
नको, पण कोपऱ्यात घे.
हय नको, हय काय गावाचा नाही.
म्हटलं एका तळा होता नाही, हात बीत घालून
कसलो मोठो हयर गावलो ह्यो मित्रांनो, भारीच हयर गावलो. भारी. एका आख्या आणला म्हणून गावलो, नाही तर गावत नाही.
हो.
बघ काहीतरी फिरव.
या बघ काढलं.
वाळ्या वायाळ गावला.
काय म्हणतं?
वाळे गावली.
या बघ.
अरे वा.
ह्याच होणार आता. हे लोक खाली.
केवढी रे वाळे, थांबा. आता मग वर शेंगटी घेऊन फिरता. टाक हे बघ, हो होल. हयर गावल्याबरोबर सगळे यांका ह्या येलो रे परत. हुरूप इलो हा. आळसा आलेले सगळे शाप. आता भगत होय होतो रे. तो मीला झोपलो.
अंगावर नेऊन टाक व्हायचा जरा.
त्याच्या गाळ्यात नेऊन सोडूया आता. गाळ्यात नेऊन टाकूया.
होतो ना की.
टाकायचा का टाकाय.
काठी होय रे, मगाचो दांडो की रे.
दांडो न.
मग?
ढवळून उपयोग.
काय नक्की समजा हात तर दाखव हो. हात जाणार ना बुतूर. लय बुतूर आता बघलं आता.
भुतूर मेला असला ना, गुडगुड करून जा. तुका दिसणार नाही हा.
बॅटरी नाही तेवढी मोठी. भाई बेवडाचा मेना.
होय. ह्याच्याशिवाय बाकी कोण नाही.
नाही काय तसं दिसायला. काय बघ आणि धरला या. हा, बघ.
आयता बघ, आयता बघ वाया. घनच गावलो. कुकडो घन.
बघलं. याक भेटल्यावर सगळं वातावरण चेंज.
मला एक हयर आणि एक वाळे दाखवलं हिच्यासाठी.
सेन्सर काहीतरी लावत असलं तरी. काय हा, एक मासो दिसलो हा. थांब. उठ बायो, मासो काढूया, थांब. मेलो असलो तर गावात.
जिथं असलं तर.
हे मेल्याकडे कोणतरी घडघडावता रे.
हा, तयार ना?
जोरात घडघडावता.
गावलो. हे शेंगटी केवढी गावली ती. पोरा गेली कडे, पोरा गेली वाटतं ती पल्ल्याक.
सुरशाची पण मँग हा.
कोणाची?
ही जनावरांची.
आता बघ तिकडे खाली वा. हैया का नाही हैया. पण आणि काय हा काय काय तरी काठी असते ती. हात घालून बघू तसा.
झोपान.
अरे काय मेल्याने झोपान रावलास?
मेन सीन घालवलो समग्या.
समग्या कसली वाया काढली ती बघ.
झोपान वया कसली गावली बघ.
ये लवकर.
ह्यो मेल्या पुरो सकाळ.
तुझी वाळ तर मेला हय वर येऊन मेलेली.
वाळे किती मेले बघ? चार.
चाळवले? ह्या बघ. धर धर आधी बघ. का म्हणते थारो झालो ना इले परत. स्वामी. पानबुडे इले, पानबुडे.
शोध मोहीम चालू आहे म्हणा आता. उतरणं ओढून काढणार आहे.
राख्यान काहीतरी जोरात उडवल्या ना. काय रे राख्या?
भक्ताची. ही भक्ताची वाळ.
राख्याचं नाव घेतल्या घेतल्या.
ही भक्ताची वाळ आहे.
मग केवढी रे ही वाळ?
नक्कीच हा.
भारी रे. नक्कीच बघता तुझी आई. तुझी उडी आहे.
वर काय येता या?
वाळे म्हातारी झाली रे, केस इले पांढरे.
म्हातारी वाळाई म्हणाचा. मग वर्षापूर्वीची ती.
2 वर्षां गावली वाटतं.
असा पण ना, असा पण
भारी रे. अशी हातात ठेवून दाखव रे, किती मोठी आहे.
इलेला आता. ते केस बीस होते.
मारी. चला, झाला, बस झाले ना? माफ झाले, ऐकलं.
हे मेला रात्रीच्या साराशी झाले.
थोडे त्याच्यापेक्षा झाले. हा, हैराण सगळा भरून काढलाय.
नाही, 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 आधी सोलून घ्यायचं, मग तुकडा मारायचा.
आम्ही नंतर इलस ना बाहेर धर. ते एक काम कर, कोयता घेऊन ये.
कोयता आख्या पण घेऊन ये.
चला.
आख्या पण कोयता घेऊन ये.
घराक जाऊया.
तो येतलो खंयसून तरी.
होय.
हा, तुझं दुसरो. हा, एक दोन असतले.
अजून हा एक. तो गडगडा होता. पण तो तसो मारायचो ना.
त्याका मारायचो नाही कोयत्यान, डायरेक्ट आख्या घालायचा. तो गावलो.
खाली कर.
ते जमिनीत लाव. धरून राहू.
तर मित्रांनो, लय वेळ झालो हा. आता घराक जाऊ खया. हे बघा, हयर घेतलंय, दाखवते तुमका. बघा मित्रांनो, हयर सोलून घेतला, सोलून. हेका जाऊन मस्त की फ्राय करूया. ह्यो आमचो रस्तो, बाकी सगळे कामानी गेले, मी पाठी रवलंय. आणि ही आपली गाडी. चला तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.